ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड. पंकजा मुंडेंच्या या एका वाक्याने धनुभाऊंचे चांगलेच धाबे दणाणले. त्यांच्या राजकीय कारकिर्दीला जणू ग्रहणच लागलं आणि बीडच्या पालकमंत्रीपदाचे एकमेव हकदार वाटत असलेले धनंजय मुंडे गोत्यात आले. बीडचा पालकमंत्री कोण असणार याची चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू होती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होऊ लागले. त्यामुळे धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देण्यात येऊ नये अशी मागणी सर्वपक्षीय आमदार व जनतेमधून करण्यात येत होती. आता सूत्रांच्या माहितीनुसार बीडचा पालकमंत्री ठरला असून धनंजय मुंडे यांचा पत्ता कट झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात झालेल्या चर्चेनंतर बीडच्या पालकमंत्री पदाबाबत हा निर्णय घेण्यात आलाय. एकीकडे मुंडेंचं नाव वगळलं जातंय तर दुसरीकडून दत्ता भरणेंचं नाव उभारी घेतंय. पण जागा आणि पद कोणतं? चला तर पाहूयात. नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही पाहताय डॉट EXP. आपण पाहणार आहोत बीडमध्ये नेमका काय गेम झालाय. दत्ता मामा परत चर्चेत का आलेत? देशमुख हत्या प्रकरण मुंडे बहीण भावाला चांगलंच भोवल्याची चिन्ह आहेत. या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यासह राज्यातील राजकीय वातावरणही ढवळून निघाले. हत्या प्रकरणातील खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराड जवळपास 22 दिवस फरार होता. अखेर त्याने खंडणीच्या गुन्ह्यात CID समोर शरणागती पत्करली. हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचं म्हटलं जातं. धनंजय मुंडे हे पालकमंत्री असताना वाल्मिक कराड यांनी आपल्या वर्चस्वात वाढ केली होती, असा मुद्दाही वारंवार अधोरेखित केला जात होता. हत्या प्रकरणासह पवनचक्की खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला अटक केल्यानंतर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून हटवण्याची मागणी जोर धरत होती. त्यातच बीडमध्ये फोफावलेली गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुंडे बहीण भावाला न देता महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी कोणी घ्यावं अशीही मागणी जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदारांकडून केली जात होती. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी धक्कातंत्र वापरत बीडच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय जवळपास निश्चित केलाय. मंडळी, मग आता बीडचा पालकमंत्री कोण होणार? तर बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावी अशी मागणी सर्वपक्षीय आमदारांकडून करण्यात येत होती. मात्र देवेंद्र फडणवीस व अजित पवारांमध्ये झालेल्या चर्चेनंतर बीडचे पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडेच देण्यात येणार असल्याचं समोर आलं असून अजित पवार स्वतः बीडचे पालकमंत्री होणार असल्याचं सांगितलं जातंय. अजितदादांची नियुक्ती करताना स्थानिक राजकारण आणि सामाजिक समीकरणावरही भर दिला गेला असल्याचं म्हटलं जातंय. बीड जिल्ह्यातील राजकीय सामाजिक घटकांबाबत अजित पवारांना चांगलीच माहिती आहे. त्यामुळे बीडमधील परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी अजितदादांकडून चांगल्या प्रकारे प्रयत्न होतील असाही अंदाज आहे. तर दुसरीकडे बीडमध्ये सध्या दोन समाजातील सामाजिक वीण उसवली असल्याचं म्हटलं जातंय. त्याला छेद देण्यासाठी आणि सामाजिक सलोख्यासाठी अजित पवारांकडेच सूत्रे आली असावी असाही एक मतप्रवाह आहे.
बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीच्या कोट्यातील आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत एवढ्या कठीण परिस्थितीत जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अजित पवारांशिवाय दुसरा पर्याय पक्षात नसल्याचंही म्हटलं जाते. मंडळी, बीडच्या या प्रकरणाने पुण्याच्या राजकारणाचीही दिशा बदलली आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होऊन जवळपास एक महिना झाला. सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटपही झालं. मात्र महायुतीमधील काही नेत्यांना मंत्रिपदाची संधी न मिळाल्यामुळे काही नेते नाराज असल्याची चर्चा अद्यापही सुरू आहे. असं असतानाच खातेवाटप होऊन एवढे दिवस झाले तरीही काही मंत्र्यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारलेला नाही. त्यामुळे काही मंत्रीही नाराज आहेत का, अशा चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. राष्ट्रवादीचे नेते तथा मंत्री दत्तात्रय भरणे यांनीही पदभार स्वीकारलेला नाही, त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा आहे. मात्र या चर्चांवर आता दत्तात्रय भरणे यांनी प्रतिक्रिया देत आपण नाराज नसल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. अजित पवार जर बीडचे पालकमंत्री होणार असतील तर पुण्याचं पालकमंत्रीपद आता मामांना दिलं जाईल असं बोललं जात आहे. अजितदादांचे विश्वासू आमदार अशी त्यांची ओळख असलेले दत्ता मामा सध्या खाते वाटपावरून ते नाराज असल्याची चर्चा आहे. अजून मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारलेला नाही म्हणून तिसऱ्यांदा आमदार असलेले दत्ता मामा नाराज आहेत हे नक्की. मात्र आता बीड प्रकरणाने त्यांची नाराजी दूर करण्याची संधी पक्षाला मिळाली आहे. पक्षाकडून नक्कीच ही संधी हुकणार नाही अशी माहिती समोर येते. त्याचबरोबर जनतेमधून पण मोठ्या प्रमाणात ही मागणी होताना दिसत आहे. दादा बीडचे पालकमंत्री झाले तर दत्ता मामा पुण्याचे पालकमंत्री होतील असं राष्ट्रवादीच्या काही आमदारांचं देखील म्हणणं आहे. परंतु माध्यमांशी बोलताना मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाबाबत मोठं भाष्य केलं आहे. कोणी काहीही म्हणू द्या, पण पुण्याचे पालकमंत्री फक्त अजित पवार हेच होतील असं दत्तात्रय भरणे यांनी म्हटलं आहे. मात्र दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी स्वतःकडे ठेवण्यापेक्षा पुण्याचे पालकमंत्रीपदपदी विश्वासू मामांची निवड करून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न अजितदादा करतील असं बोललं जातंय. तेव्हा आता बीडमध्ये अजितदादा आणि पुण्यात दत्ता मामा असं समीकरण निश्चित झालेली माहिती मिळत आहे. मग तुम्हाला काय वाटतं, पुण्याला मामा आणि बीडला दादा गणित बरोबर जुळतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा डॉट EXP. धन्यवाद.